राज्यात महायुतीला लोकसभा निवडणुकीत आलेलं अपयश आणि त्यानंतर महायुतीत सुरुवात झालेली सगळे खटके उडण्याला झालेली सुरुवात, यानंतर महायुतीतल्या घटक पक्षांची आता आपसात बनते की नाही अशी चर्चा सर्वत्र होताना पाहायला मिळते. कधी श्रीरंग बारणे हे भाजपनं आम्हाला सन्मानजनक असं मंत्रिपद दिलं नाही असं म्हणतात, तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाला एकही मंत्रिपद मिळत नाही. अशा सर्व परिस्थितीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीतला आणखी एक पक्ष त्यांच्यापासून दूर जाण्याची शक्यता आहे आणि असं बोललं जात आहे की मनसे अध्यक्ष raj thackeray हे महायुतीची साथ सोडू शकतात. खरंच उडत उडत आलेल्या या बातम्यांमध्ये काय तथ्य आहे पाहूया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. म्हणजे सर्वात आधी मनसेची ही चर्चा नेमकी का सुरू झाली यासाठी आपल्याला एक विधान पाहावं लागेल. मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये एक बातमी सांगितली. एन डी ए सरकारच्या समन्वय समितीच्या बैठकीला आम्हाला बोलवलं नाही, कारण आम्ही एन डी एचे घटक पक्ष नाही. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता, म्हणून बैठकीला आम्हाला बोलवलं नाही हे आम्ही समजू शकतो. पण एन डी ए सरकारच्या शपथविधीच्या कार्यक्रमाला raj thackeray यांना का बोलवण्यात आलेलं नाही असा सवाल देखील त्यांनी विचारलेला आहे. इतकंच नाही तर शपथविधीला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना म्हणजे बोलवलं असतं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना देखील आनंद झाला असता. आम्ही बिनशर्त पाठिंबा देऊन महायुतीसाठी आमचे कार्यकर्ते राबत होते. निमंत्रण आले असते तर कुठं ते दिसले असते. मोठं अपयश आल्याने महायुतीचे नेते आमंत्रण देण्याला विसरले असावेत. मैत्री जपणारी पिढी आता भाजपमध्ये संपली आहे. गरज असल्यास उंबरठे झिजवायचे आणि काम झाल्यावर दार लावायचे, त्याचे परिणाम त्यांनी लोकसभा निवडणुकीत पाहिले. आमची त्यांच्यासोबत युती नव्हती, आमचा फक्त नरेंद्र मोदी यांना पाठिंबा होता. raj thackeray यांना निमंत्रण होते की नाही हे फक्त स्वतः raj thackeray आणि देवेंद्र फडणवीसच सांगू शकतात असं प्रकाश महाजन यांनी म्हटलंय. प्रकाश महाजनांनी या संदर्भात केलेली भारतीय जनता पक्षावर टीका जर आपण पाहिली तर यातून महायुतीत सारं काही आलबेल नाहीये हे आपल्याला दिसताना आपल्याला पाहायला मिळतंय. पण म्हणजे केवळ हेच एक कारण आहे का, तर मुळीच नाही. आता विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी निवडणूक येत्या तीन महिन्यात होणार आहे आणि या निवडणुकीवर जागा वाटपाची चर्चा आतापासूनच माध्यमात सुरू झाली आहे. एकीकडे छगन भुजबळांनी जितक्या जागा शिंदेंना मिळतील तितक्या जागा आपणही घ्याव्यात असं अजित पवारांना सांगितलंय, तर दुसरीकडे अनिल पाटील यांनी आम्ही ऐंशी जागांवर निवडणूक लढवू असं सांगितलंय. दुसरीकडे संजय शिरसाट ऐंशी काय दीडशे जागा मागा पण पक्षाच्या बैठकीत मागा असं त्यांना सुनावतायत. एकंदरीत काय की भारतीय जनता पक्ष आज घडीला विधानसभेतला सर्वात मोठा पक्ष आहे. एकशे सात पाच आमदार त्यांच्याकडे आहे आणि प्लस दहा अपक्ष आमदार देखील त्यांच्याकडे आहे. आता तितकीच जर आमदारांची संख्या त्यांना टिकवून ठेवायची असेल तर किमान एकशे साठ जागांवर त्यांना निवडणूक लढवावी लागणार आहे. आणि मग उरलेल्या एकशे अठ्ठावीस जागांमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महायुतीतले इतर घटक पक्ष हे निवडणूक लढवायला तयार होतील का हे आपल्याला पाहावं लागणार आहे. उद्या चालून जर भाजपनं एकशे साठच्या ऐवजी फक्त एकशे वीसच जागा लढवायचं जरी ठरवलं तरी सुद्धा उरलेल्या एकशे अडुसष्ट जागांमध्ये या तीन पक्षांना कसं समाविष्ट करणार? महाराष्ट्र नवनिर्माण सेना जो पक्ष अति आधीपासून महाराष्ट्रभर विस्तारलेला आहे तो पक्ष अवघ्या वीस जागांवर किंवा पंधरा जागांवर निवडणूक लढायला तयार होईल का? आणि मग अशा परिस्थितीत जर मनसेला चाळीसशे वरती जागा देण्याचं महायुतीने ठरवलं तर मग एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या गटाला ते कसं शांत करू शकतात? यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनासारखा पक्ष हा बाहेर जाऊ शकतो. लोकसभेत बिनशर्त पाठिंबा दिलेले raj thackeray विधानसभेला सुद्धा बिनशर्त पाठिंबा देतील असं काही नाही आहे आणि म्हणून ते स्वबळावर निवडणूक लढवू शकतात किंवा महायुतीमध्ये त्यांना अधिकचा वाटा हवा असणार आहे. आता महायुतीत आधीच तीन पक्षांची गर्दी झाल्यानंतर हा चौथा पक्ष आला तर जागा वाटप कसं होईल? त्यामुळे अनेक राजकीय विश्लेषक असं म्हणतायत की सध्या तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीत राहणार नाही आणि ऐन निवडणुकीच्या काळामध्ये raj thackeray आपला वेगळा मार्ग स्वीकारतील. तुम्हाला काय वाटतं, raj thackeray महायुतीत राहणार की जाणार? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.